नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेश हे मुद्दाम एक प्लॅन करतात, मुद्दाम सगळ्यांसमोर भांडतात. जानकी म्हणते, ऋषिकेश ही बाई तुमची आई नाही आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बा झालं जानकी, आता खूप झालं तुझं, ही माझी आई नाही आहे हे तू कशावरून बोलू शकतेस? तेव्हा जानकी म्हणते, अहो तुम्हाला का कळत नाही आहे ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, सगळे त्यांनी तसे पुरावे दिले आहेत, हीच माझी आई आहे. तेव्हा जानकी म्हणते, अहो ऋषिकेश, पुरावे तयार केले जाऊ शकतात, मी यांच्यावर विश्वास नाही ठेवू शकत. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे? जानकी म्हणते, हे सगळे पुरावे खोटे आहेत, हे तयार केलेले पुरावे आहेत, मला असा काहीतरी मोठा पुरावा आणून द्या तर मग मी विश्वास ठेवेन की ही तुमची आई आहे म्हणून. तेव्हा आता ऋषिकेश खोट्या पार्वतीजवळ म्हणजे लताबाईजवळ जातो आणि म्हणतो, मी आणेन पुरावा आणि मी सिद्ध करेन हीच माझी आई आहे. तेव्हा आता लताबाई घाबरते आणि म्हणते, अरे ऋषिकेश, कसं सिद्ध करणार आहेस तू? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मी तुझी आणि माझी डी एन ए टेस्ट करणार आहे, आई मुलाची D N A test positive येणारच, मग देऊया हा पुरावा जानकी, तरच तुझा विश्वास बसेल ना जेव्हा ही टेस्ट पॉझिटिव्ह येईल तेव्हा. तेव्हा जानकी म्हणते हो. आता डी एन ए टेस्टचं नाव ऐकून ऐश्वर्या, सारंग आणि लताबाईच्या पायाखालची जमीन सरकते. अरे बापरे, हे ऋषिकेश काय बोलून गेला, जर आता हे रिपोर्ट निगेटिव्ह आले तर सिद्ध होईल की ही याची आई नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, काही करून हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले पाहिजेत, मला रिपोर्ट चेंज केलेच पाहिजे. तर आता संध्याकाळी ऐश्वर्या ही सारखी त्या डी एन ए टेस्टच्या माणसाला फोन लावत असते की रिपोर्ट चेंज कर. इकडे जानकी ऋषिकेश बोलत असतात. जानकी म्हणते, बघा ऋषिकेश, ती ऐश्वर्या नक्कीच ते रिपोर्ट चेंज करायला सांगणार. ऋषिकेश म्हणतो, आणि आपण तिला तेव्हा रंगेहात पकडायची. जानकी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू सांगतेस ना ही पार्वती नाही आहे तर ही पार्वती नसेल, पण आपल्याकडे भक्कम पुरावा नाही आहे सगळ्यांना दाखवायला. आता हा पुरावा भेटला ना तर बरं होईल. आता दुसऱ्या दिवशी जानकी आणि ऋषिकेश लॅबवाल्यांकडे रिपोर्ट मागायला येतात. त्याच्या आधीच तिथे ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्याला तिथे बघून या दोघांना धक्का बसतो. तेव्हा जानकी म्हणते, तू इथे काय करतेस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी डी एन ए टेस्टचे रिपोर्ट न्यायला आली आहे. ऋषिकेश म्हणतो, ते आम्ही येणार होतो, तू का आलीस? तू मध्ये आमच्यामध्ये ढवळाढवळ का करतेस? सांग, तू इथे खरं खरं का आली आहेस? रिपोर्ट चेंज करायला आली आहेस ना? ते ऐकून आता ऐश्वर्याला धक्का बसतो. ऋषिकेश त्या माणसाची गचंडी पकडतो आणि म्हणतो, सांगा हिने तुम्हाला काय सांगितलं होतं करायला? रिपोर्ट दाखवा. रिपोर्ट बघता तर पॉझिटिव्ह. जानकी म्हणते, शक्यच नाही आहे, हे रिपोर्टसुद्धा चेंज केलेले आहेत ऋषिकेश. ऋषिकेश त्या माणसाची गचंडी पकडतो आणि म्हणतो, सांगा हे रिपोर्ट बदलायला सांगितले होते की नाही सांगा.
नाहीतर मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवतो. आता तो माणूस घाबरतो आणि म्हणतो, हो, हे रिपोर्ट चेंज करायला सांगितले होते ते या मॅडमनी. आणि तो ऐश्वर्याकडे बोट दाखवतो. आता ऐश्वर्या खूप घाबरते. जानकी तिथेच त्याच्यासमोर ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते. आता जानकी ऋषिकेश समोर ऐश्वर्याचा खोटेपणा सिद्ध झालेला आहे. आता ते घरी येऊन लताबाईला खोट्या पार्वतीला धक्के मारत घराबाहेर काढणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.